बेल्हे ग्रामपंचायत हद्दीमध्ये शिरूर लोकसभा छत्तीससाठी आज मतदान पार पडले. बावन्न पॉईंट पंच्याण्णव म्हणजेच त्रेपन्न टक्के मतदान झाले असून बेल्हे येथे सात केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे या ठिकाणी चार केंद्र होती, तर श्री बेल्हेश्वर विद्यामंदिर बेल्हे या ठिकाणी तीन केंद्र होती. प्राथमिक शाळा बेल्हे येथे दोनशे पंच्याऐंशी केंद्रावरती बाराशे अठ्ठेचाळीसपैकी सहाशे छत्तीस मतदारांनी मतदान केले. दोनशे शहाऐंशीला सातशे एकोणसाठपैकी चारशे पंचवीस मतदारांनी मतदान केले. दोनशे सत्त्याऐंशीला सातशे बत्तीसपैकी तीनशे एकोणपन्नास मतदारांनी मतदान केले. दोनशे एकोणनव्वदला नऊशे शहात्तरपैकी पाचशे चोपन्न मतदारांनी मतदान केले. तर श्री बेल्हेश्वर विद्यामंदिर बेल्हे येथील तीन केंद्रांपैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रावरती तेराशे सहापैकी सातशे सहा नागरिकांनी मतदान केले. दोनशे नव्वदला सहाशे आठपैकी तीनशे बावीस नागरिकांनी मतदान केले. दोनशे एक्क्याण्णवला सातशे दहापैकी तीनशे तेहतीस नागरिकांनी मतदान केले असून एकूण सहा हजार दोनशे एकोणऐंशीपैकी तीन हजार तीनशे पंचवीस मतदारांनी मतदान केले असून बावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान झाले असून अशी माहिती हाती आली आहे. एकंदरीत बेल्हे येथे निवडणूक प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. आळेफाटा पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त पाहायला मिळाला. गाव कामगार तलाठी राजू बडे, ग्रामविकास अधिकारी मंगेश दुरापे यांनी निवडणूक प्रक्रियेचं चांगलं नियोजन केल्याचं चित्र पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.